भारतीय जनता पार्टीचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांना शिवसेनेच्या तीन पदाधिकाऱ्यांनी विमानतळासमोर त्यांच्या ताफ्याला कोंबड्याचे पोस्टर दाखवून त्यांच्याविरुद्ध घोषणाबाजी करत अपशब्द वापरले होते. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तीन पदाधिकाऱ्यांवर मंत्री नितेश राणे प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात भाजप शहर उपाध्यक्ष जय साळुंखे यांनी गुन्हा दाखल केला आहे.
जय श्रीराम. मी जय साळुंके, भाजपा उपाध्यक्ष. काल भारतीय जनता पार्टीचे नेते निलेशजी राणेसाहेब हे सोलापूर दौऱ्यावरती आले असता त्यांना काही उबाठाचे, उद्धव ठाकरे सेनेचे काही शिवसैनिकांनी त्यांना औराच्य भाषेत शिवीगाळ करणे व विचित्र प्रकाराचे चित्र दाखवून चितावणीखोर असे घोषणा देणे, जर असे जर घोषणा देत असेल तर आज आम्ही रितसर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी जय साळुंके हे आज कंप्लेंट करत आहे की गुन्हा दाखल करत आहे त्यांच्यावरती. ह्याच्या पुढे जर उद्धव ठाकरे सेनेने असे जर आमच्या नेत्यांना चितावणीखोर किंवा अशा आडवीचे केले असेल, ईट का जवाब पत्थर से द्यायची तयारी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची बी आहे.